सुरेश धसांनी आयपीएस आणि IG पदावरती अधिकारी असलेल्या जालिंदर सुपेकरची सर्वच पोलखोल केली. Jalindar Supekar या आयपीएस अधिकाऱ्याबद्दल जास्त कोणाला काही माहिती नव्हती, पण वैष्णवी हगवणे मृत्यूनंतर Jalindar Supekar या अधिकाऱ्याचं नाव पुढं आलं. Jalindar Supekar हे वैष्णवीचे पती शशांक याचे सख्खे मामा आहे. यात Jalindar Supekar यांनी हगवणे कुटुंबातील दोन्ही मुलांना बंदुकीचं लायसन दिलं, तसेच निलेश चव्हाण या व्यक्तीला देखील बंदुकीचं लायसन दिलं. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी अगोदरच Jalindar Supekar काही पुरावे दिले होते. त्या म्हणाल्या होत्या, IG Jalindar Supekar यांनी हगवणे कुटुंबाला बरीच मदत केली, त्यामुळे त्यांनी असे गुन्हे केलेत. याशिवाय महाराष्ट्रातील जेलमध्ये जे काही खाद्यपदार्थ जातं, जे काही कैद्यांना वापरण्याच्या वस्तू जातात, त्यामध्ये त्यांनी 500 कोटी रुपयाचा घोटाळा केला आहे. पण आता तर आमदार सुरेश धस यांनी देखील Jalindar Supekar धक्कादायक माहिती सांगितली. जेलमधील मोठ्या मोठ्या कैद्यांना सोडण्यासाठी हेच Jalindar Supekar त्यांच्याकडून 300 कोटी रुपयाची मागणी करतात. पहा नेमकं सुरेश धसांनी या Jalindar Supekar काय माहिती सांगितली.
साठी आणि याच्यासाठी भीक मागत असतील तर त्याच्यापेक्षा वाईट नाही. त्या हगवण्यांचं तर जाऊ द्याच, परंतु हगवण्याचा कोणतरी तो नातेवाईक आहे सुपेकर का कोण, हे म्हणजे पोलीस याच्यामध्ये IG या पोस्ट पर्यंत, IG पोस्टवर असलेला माणूस रोख 1 लाख रुपये घेतो चेकद्वारे आणि 50,000 रुपयाचा मोबाईल का काय घेतो सप्रेम भेट.
IG.
याच्यापेक्षा दुर्दैव कोणता आहे? आणि हे जे माननीय कोण आहेत ते सुपेकर, या सुपेकराबद्दल बऱ्याचशा तक्रारी माझ्याकडे सुद्धा आलेल्या आहेत. जेलमध्ये जे आरोपी आहेत त्यांना 300-300 कोटी रुपये आम्हाला दे म्हणण्याची सुद्धा एक गंभीर तक्रार याच सुपेकरांच्या विरोधात आहे. ज्या अर्थी तुम्ही नातेवाईकाच्या सुनाकडनं पैसे मागता याचा अर्थ 100% तुम्ही फॉल्टी आहात. हे सुपेकर जरा IG या पोस्टवरचा माणूस सुद्धा मला फॉल्टी दिसतोय. याच्यामध्ये नैतिकता नावाची गोष्ट मला वाटतं काय राहिलेली नाही. नैतिकता खूप खाली ढासळत चालली, त्याचं हे उत्तम उदाहरण. अरे 150 कोटीची प्रॉपर्टी आता काय जाळायचं का पेटवायचं तिला, आता कोण खाणार आहेत? आणि बाहेर आले तरी ह्यांना शेणच हाणणार आहेत लोक. आणि मला तर वाटतं हे किती वर्षाने असे लोक बाहेर येऊ. समाजाने शेण आणि रेंदाण ती संघच ठेवायला पाहिजे.
बहिष्कृत करायला पाहिजे.
दिसतील तिथं यांचा शेण. ते उद्धव ठाकरे साहेबाच्या का पार्टीच्या का कोणीतरी लोकांनी घरावर जाऊन शेण आणलं तिथं बाया माणसाने. भारतीय जनता पार्टीच्या आणि शिवसेनेच्या एकनाथ शिंदे साहेबांना यांनी तंबाटे हाणले. नुसते तंबाटे हाणून नाही जमलं पाहिजे, यांना आहे ना मोठमोठाले कवट हाणायला पाहिजे. तंबाट्याने काय व्हायचं नाही, कवटाने यांची डोके फुटतील असं. आणि एकदा कवाट जर पाठाडात बसलं तर कवाट काय असतं हे त्यांना कळायला पाहिजे. मला असं वाटतं भविष्यामध्ये कुणी नाही केलं तर आपल्या आष्टी मतदारसंघाने तयारी ठेवावी. आपण कवट गोळा करून ठेवू आणि हे जर कधी जामिनावर सुटले यांच्या मागच दोन चार गाड्या आणि कवट हगवणे आणि सापडला तर सुपेकर. तर अशा पद्धतीने ह्या लोकांना वागवलं पाहिजे. तेव्हा हे अन्याय जे करणारे लोक, मानसिकता ही पैशा पाण्याच्या याच्यामध्ये थांबत नाही. अरे आमची गरिबी बरी ना, आमचे गरीब माणसं बरे ना, ज्यांच्याकडे कोटी नाहीत, लाखात नाहीत, हजारात, पण आमचं आम्ही सुखी आहोत ना, घरात सुखी आहोत तर सुखीच त्या ठिकाणी राहिलं पाहिजे.
अगोदर अंजली दमानिया यांनी सांगितलेले जालिंदर सुपेकरबद्दलची माहिती आणि आता सुरेश धसांनी सांगितलेली माहिती यावरून कळतंय Jalindar Supekar यांनी किती मोठा भ्रष्टाचार केला असेल. हेच सुपेकर महाराष्ट्रामधील अनेक जेलचा कारभार पाहत होते. अशा अधिकाऱ्याबद्दल आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.